Siddheshwar Nagar 4, Majrewadi, Solapur येथील नॅशनल उर्दू हायस्कूलचे क्रीडा सप्ताहाचे उद्घाटन समारंभ उत्साहात झाला. या स्पर्धेचे उद्घाटन सोलापूरचे प्रसिद्ध विधितज्ञ ॲडव्होकेट श्री रियाज शेख, ॲडव्होकेट श्री अब्दुल जब्बार शेख व संस्थेचे उपाध्यक्ष श्री आसिफ शेख यांच्या हस्ते आकाशात रंगीबिरंगी फुगे सोडून आनंददायी सुरुवात करण्यात आली. सदर स्पर्धेसाठी प्रमुख पाहुणे म्हणून सोलापूरचे प्रसिद्ध विधितज्ञ ॲडव्होकेट श्री रियाज शेख लाभले होते, तर अध्यक्षस्थानी सोशल हायस्कूल व ज्युनियर कॉलेजचे माजी प्राचार्य ॲडव्होकेट श्री अब्दुल जब्बार शेख सर होते. या प्रसंगी व्यासपीठावर विशेष निमंत्रक म्हणून संस्थेचे उपाध्यक्ष आसिफ शेख होते. क्रीडा शिक्षक मुजम्मिल शेख यांनी प्रास्ताविक व स्वागत केले. तसेच वार्षिक क्रीडा स्पर्धेत 100 मीटर धावणे, रनिंग विथ बॉल, संगीत खुर्ची, dodge ball, bamboo balancing, 11 colour ball, load bearing, slow cycling, रस्सीखेच, ball चमचा, बलून अँड कप, लिंबू चमचा, लिंबू चमचा धावणे, ऑक्टोपस रेस, कॅरम, बुद्धिबळ या स्पर्धा घेण्यात येणार असल्याचे सांगितले. प्रमुख पाहुणे यांनी आपले मनोगत व्यक्त करताना विद्यार्थ्यांना नियमित व्यायाम करावा व जास्तीत जास्त मैदानी खेळ खेळण्याचा प्रयत्न करावा असा सल्ला दिला. तर अध्यक्षीय मनोगत व्यक्त करताना व्यायाम हा आजार न होण्यासाठीचा प्रतिबंधात्मक उपाय आहे. आता मोबाईलच्या अतिवापरामुळे मुले मैदानाकडे फिरकत नाहीत. मैदानाचा जास्तीत जास्त वापर करून शरीर सामर्थ्य मिळवण्यासाठी विद्यार्थी दशेपासूनच मोबाईलचा वापर कमी करून नियमित व्यायाम करावे असे प्रतिपादन केले. मुख्याध्यापक श्री युसुफ शेख सर यांनी आभार मानले. मुबीन बिजापुरे यांनी सूत्रसंचालन केले. कार्यक्रमासाठी शाळा व्यवस्थापन समिती, पालक शिक्षक संघ, विद्यार्थी सुरक्षा समिती, सखी सावित्री समिती इत्यादी समितीचे सर्व पदाधिकारी व सदस्य, पालक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी ज्येष्ठ शिक्षिका सबिहा मुजावर, जमीर सतरंजीवाले, युसरा शामलिक, सानिया शेख, जुबेर मुजावर यांचे सहकार्य लाभले.